मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. विरोधी चळवळ मुंबई या संस्थेच्या बावन्नाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत ठाणे जिल्ह्यातील murbad येथील प्रसिद्ध इतिहास संशोधक, लेखक, उपक्रमशील शिक्षक योगेंद्र शांताराम बांगर यांना यंदाचा मानाचा साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे. मुंबई येथील शानदार कार्यक्रमात हुंडा विरोधी चळवळ मुंबईच्या वतीने murbad येथील शैक्षणिक उपक्रमात नाविन्यपूर्णता राबवणारे व जगप्रसिद्ध आजीबाई शाळेचे प्रवर्तक योगेंद्र बांगर सर यांना मुंबई येथे साने गुरुजींचे विद्यार्थी मामासाहेब कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार विख्यात अर्थतज्ज्ञ डॉक्टर विभूती पटेल यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. या सन्मानाच्या पुरस्कारामुळे बांगर सर यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मागील वर्षी जे आदर्श शिक्षक लेखक बालकविता आणि बालसाहित्य आहे, ज्यांना पेन्सिल उचलण्याची आणि आपल्या नावाची स्वाक्षरी करण्याची आणि अभंग वाचण्याची इच्छा होती, अशा सत्तरी ओलांडलेल्या ज्येष्ठ महिलांना साक्षर करण्याचं शिवधनुष्य आपण जागतिक महिला दिनी उचललं. गावातील दहावी शिकलेल्या शीतल मोरे यांनी आपल्याला सर्वतोपरी सहकार्य केलं आणि त्या आजही करत आहेत. आजीबाईंची शाळा ही अनोखी कल्पना प्रसारमाध्यमांना आकर्षित करणारी होती. देशातीलच नव्हे तर परदेशातील अनेक दूरदर्शन वाहिन्यांनी या उपक्रमाला कव्हरेज दिलं. आजवर आजीबाईंच्या शाळेला पंचवीस परदेशी पाहुण्यांनी भेट दिली असून अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हा उपक्रम जाणून घेतलाय. अनेक वृत्तपत्रांनी तसेच साप्ताहिकांनी आजीबाईंच्या शाळेवर लेख प्रकाशित केले. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आजीबाईंच्या शाळेची नोंद झाली. इतकंच नाही तर सुप्रसिद्ध टी व्ही शो कौन बनेगा करोडपती या कार्यक्रमाने सुद्धा या उपक्रमाला स्थान दिले आणि त्यामुळे गावातील अनेक सुविधा, गावामध्ये ज्या अनेक सुविधा आज आहेत त्या कार्यक्रमामुळे झाल्या.
या विषयावर आता एक चित्रपट येणार असून लवकरच ही सगळी आगळी वेगळी शाळा मोठ्या पडद्यावर आपल्याला अनुभवायला मिळेल. आपण केवळ एक आदर्श शिक्षकच नाही तर एक सिद्धहस्त लेखक आणि कवी आहात. आजवर आपली पंचवीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्यात मुरबाड तालुक्याचा समग्र इतिहास अतिशय वाचनीय आहे. आपण आजीबाईंच्या शाळेतील सर्व आजींच्या व्यक्तिमत्वावर सुंदर कविता लिहून त्यांचे भावविश्व शब्दबद्ध केले आहे. अशा बत्तीस कवितांचे त्या आजींच्या रेखाचित्रांनी सजलेलं आजींची कविता हे पुस्तक अतिशय उल्लेखनीय आहे. आपल्या आगळ्या वेगळ्या शैक्षणिक प्रवास प्रयोगांबद्दल आणि समाजकार्याबद्दल आपल्याला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यात भारत सरकारच्या नेहरू युवा केंद्राचा युवा गौरव पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज वनश्री वृक्षमित्र पुरस्कार, मुंबई विद्यापीठाचा दिशा नाईन्टी एट पुरस्कार, बडोद्याच्या सया महाराजा सयाजीराव गायकवाड युगांतर पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचा त्यात समावेश आहे. आपल्या या शैक्षणिक क्षेत्रातील अनमोल अशा कार्याला आमचा मानाचा मुजरा. आपल्या या प्रेरणादायी आदर्श असलेल्या तमाम शिक्षणाला आणि समाजाला सुद्धा आदर्शवत ठरेल. हुंडा विरोधी चळवळीतर्फे आणि कुलकर्णी कुटुंबियांतर्फे आपल्याला अनेक अनेक शुभेच्छा.
And before they are out of the jail, a place is made for them in the society that you will not commit crime again. So this is a great job, sir. At such a young age, you have been doing great, inspiring many people who never thought of this subject, but will surely work on this subject very soon. Our third awardee, Shri Yogendra Bangar sir. Sir, your job is also exceptionally great. When one thinks that my life is over, when one is fifty, fifty-five, sixty, that is where you have given a start to life. You have made people believe, no, there's life. At the age of ninety-six, at the age of ninety-eight, you can run and you can win. So this inspiration is not a small thing, and that too in a, in an area where the tribals like Katkaris are living or Warlis are living. This Katkari is not exposed to education, not knowing what is school. And you have brought them to school with uniform, with bags on their back. And they have inspired that Banerjee lady, where you shared the experience that she would have died of cancer, but she got life before dying. And that ninety, ninety-six-year-old lady was the inspiration. And of course, the greater inspiration was you, sir. Because of you seeing the photo to the late Banerjee lady has, and that has become an example. So it is not Banerjee, it is many women who will be inspired because of your school, which has been recognized by Limca, Guinness Book of Limca. So it's really a wonderful job, sir. So all the awardees, on behalf of Antidote, uh, I uh, thank you very much. And now the others who have contributed for today's program, they are very important for us. One is the Saraswat Bank for sanctioning sponsorship by giving their banner and donors for their financial and other donors for the financial help by way of their
म्हणजे आई आणि जी म्हणजे जिद्द. आई या विद्यापीठाची कुलगुरू कोण असेल तर ती आजी असेल आणि आपल्या कुटुंबातील तो एक डायमंड आहे. आणि या आजींना सन्मान, आत्मसन्मान लाभला. कधीही शाळेत न गेलेल्या आजीबाई आमच्या कोणत्याही माईक समोर, एक परदेशातून आलेल्या चॅनल समोर देखील अत्यंत आनंदानं आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतात. ताईंनी पाहिलं असेल की चला चला जाऊ आजीबाईच्या शाळेला, हे गाणं अत्यंत सुंदररित्या स्वलिखित त्यांचं आहे आणि अशा तऱ्हेनं स्वतःची अभिव्यक्ती जी आहे ते अत्यंत चांगल्या तऱ्हेनं व्यक्त करतात. मला जाता जाता एक छोटंसं उदाहरण सांगावंसं वाटतं की बॅनर्जी नावाची मुंबईमधील पासष्ट वर्षाची एक आजीबाई होती. ती एकटीच होती आणि तिला सारखं वाटायचं की बाबा मला आजीबाईच्या शाळेला भेट द्यायची. ती मला दर रविवारी फोन करायची की सर या शनिवारी तुमच्या आजीबाईच्या शाळेला मी भेट द्यायला येते. ती मला नंतर भाऊ म्हणायला लागली, भैया म्हणजे आपके स्कूल में आना है, असं ते मला सांगायला लागलं. आणि एक दिवस त्यांनी मला फोन केला की यापुढे तुमच्या आजीबाईच्या शाळेला मी कधीच भेट द्यायला येणार नाही. म्हटलं काय झालं? म्हणजे मी आजारी आहे. तर ठीक आहे, मी एवढंच फक्त बोललो आणि मी फोन ठेवला. पुन्हा पंधरा मिनिटानंतर त्यांचा फोन आला, अरे तू ऐसा कैसा भाई भैया है, तू भैया ऐसा कैसा है. आणि मी तुला काही माणुसकी इन्सानियत आहे की नाही अशा तऱ्हेने त्यांनी सुरुवात केली. त्यांचा टिपेचा सूर उंच होता आणि रागाने माझ्याशी बोलत होते. काय झालं ते मला काही समजलं नाही. त्यांनी शेवटचं वाक्य उच्चारलं, मला आता कॅन्सर झालेला आहे आणि आता मी जिवंत राहू शकत नाही, म्हणून तुझ्या शाळेत मी कधी येऊ शकत नाही. त्यांचं ते वाक्य ऐकलं आणि माझ्या मनाला खूप लागलं. त्यांनी मोबाईल बंद केला आणि मला असं वाटलं की या आजींना आपण बघितलं नाही, पण उद्या त्यांना भेटायला गेलं पाहिजे. आणि मुंबईला वरलीला फक्त त्यांचं आडनाव बॅनर्जी यावरून मी शोधायला गेलो, पण त्यांची भेट किंवा शोधणं काही सोपं नव्हतं. आणि मी त्या दिवसापासून खूप बैचैन झालो त्यांच्या एका वाक्याने की तुमच्यातली माणुसकी काही मेलेली आहे का, अशा तऱ्हेचं ते छोटंसं वाक्य होतं. आणि मला सारखं ते बैचैन करत होतं आणि मी त्यांना सारखी मेसेज पाठवायचो पण त्या बघत नव्हत्या. आणि एक दिवस मात्र मी त्यांना एक छोटासा मेसेज पाठवला आणि तो बघितल्याची मला त्या ठिकाणी मोबाईलवर खूण आली आणि मी त्यांना फोन केला. तर त्यांच्या डॉक्टरांनी फोन उचलला आणि त्यांनी सांगितलं, अरे बाबा त्यांना त्रास देऊ नको, ते आता शेवटच्या स्टेपला आहेत. आणि मग मी त्यांना सांगितलं, सर ठीक आहे, माझी एक तुम्हाला विनंती आहे, मी एक छोटासा मेसेज पाठवतो, तेवढा फक्त आजीबाईंना तुम्ही दाखवा, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि मग बीबीसी लंडनने प्रसिद्ध केलेला, संपूर्ण जगात गाजलेला आमच्या शहाण्णव वर्षाच्या आजीचा एक फोटो होता, तो मी त्या ठिकाणी त्यांना पाठवला. त्या फोटोमध्ये ती आजी आहे शहाण्णव वर्षाची, अत्यंत आनंदानं पाठीला दप्तर लावते आणि धावत धावत शाळेच्या दिशेने जात आहे. आणि मी त्याच्याखाली लिहिलं की आमची ही शहाण्णव वर्षाची आजी कधी देवाघरी जाईल तिला माहीत नाही, पण ती आजही शहाण्णव्या वर्षी आनंदाने शाळेमध्ये जाते. दीदी आपका कॅन्सर हार जाएगा और आप जीत जाएगा, असं मी सहज लिहिलं आणि पाठवलं. त्यांनी ते बघितलं आणि त्या दिवसापासून मी शांत झालो. म्हटलं ठीक आहे, आपला मेसेज तरी आजीपर्यंत त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि एक दिवस आकाशवाणीवर जेव्हा आमचं आजी आजोबांचं भजन होतं आणि त्या कार्यक्रमासाठी मी येत होतो, मला त्या बॅनर्जी आजींची साधारणतः सहा महिन्यांनी आठवण झाली आणि मी त्यांना फोन केला की आम्ही मुंबईला अशा अशा कामासाठी येत आहोत. फोन केला, त्यांनी फोन उचलला आणि त्या माझ्याशी बोलल्या, मीच तुम्हाला तिथं भेटायला येईल. मला खूप आनंद वाटला की सहा महिने झाले त्यांच्या प्रकृतीमध्ये, शब्दांमध्ये झालेला बदल मला दिसला. आम्ही मुंबईला आलो, माझं लक्ष त्यांच्याचकडे होतं. मी उतरलो आणि धावत धावत त्यांना जाणलं की ह्याच आजीबाई आहेत म्हणून, आणि त्यांना भेटलो. आमची जी शूटिंग होती त्यामध्ये आठ आजींचा समावेश होता. एक आजींना मी त्या ठिकाणी रद्द केलं आणि यांचं नाव त्या ठिकाणी दिलं. त्यांनी सांगितलं मी बंगाली आहे, मला काही मराठी समजत नाही. म्हटलं असू द्या, तुम्ही आतमध्ये चला. आणि जेव्हा ते रामकृष्ण हरी जेव्हा ते भजन अत्यंत आनंदानं सुरू झालं, त्या आजींच्या नेत्रातून हसू वाहू लागले आणि त्यांनी मला सांगितलं की मराठीत इतकं सुंदर भजन असतं, मी पहिल्यांदा ऐकलं. मला शब्द काही समजत नाही, पण त्याच्या भावना ज्या आहेत त्या माझ्या हार्टला ये हृदयचे ते हृदय घातले आणि हृदया हृदय एक झाले, अशा तऱ्हेची अनुभूती त्यांनी मला सांगितलं. मग त्यांनी सगळ्या आज्यांना आमच्या जमा केलं आणि सांगितलं, आज मी काही जिवंत आहे की तुमच्या शहाण्णव वर्षाच्या आजीचा मी फोटो बघितला आणि त्या फोटोमुळे माझ्यातली वीर भाव वाढली आणि मी जिवंत आहे. जेव्हा आमची शहाण्णव वर्षाची आजी स्वर्गवासी झाली तेव्हा तिच्या साठी जी श्रद्धांजली असते तिच्यामध्ये हा प्रसंग मी सांगितला आणि त्या आजीची सासू सूनबाई त्या ठिकाणी उपस्थित होती. तिने सांगितलं, माझी सासू जरी निघून गेली असली तरी तिची जागा शाळेत भरण्यासाठी मी लगेच येते, आणि सत्तर वर्षाची सूनबाई त्या शाळेमध्ये जॉईन झाली. अशा तऱ्हेचे अनेक अनुभव या आमच्या छोट्याशा आजीबाई शाळेचे आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या पुढे देण्याची संधी आदरणीय आशाताई कुलकर्णी आणि आपली संपूर्ण हुंडाविरोधी चळवळ यांच्या माध्यमातून आलेली आहे. खऱ्या अर्थानं पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रोत्साहन देतात आणि एखाद्या मानवासाठी शक्तिवर्धकाचं टॉनिकचं ते काम करतात. आपण समाजात अनेक काम करत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं लागतं, पण त्याच्याही पेक्षा माणुसकी, मानवता हा धर्म सांगितलेला आहे.
सुगंध जसा दिसत नाही, सुस्वर जसा चाखता येत नाही, अमृताची रसवंता जशी दृष्टीला पडत नाही, उज्ज्वल प्रकाश जसा म्हणता येत नाही, तशा काही गोष्टी शब्दाने नाही तर आपण अंतकरणानेच जाणल्या पाहिजे. ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे, आता कोदंड घेऊन हाती आवड पायी रथी देई आलिंगन वीरवृत्ती समाधानी, जगी कीर्ती ते उडवी स्वधर्माचा मान वाढवी, याचा भारापासून सोडवी मेदिनी. जेव्हा अर्जुन अशा दिडमुग्ध अवस्थेत असतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात, अरे असा पाहत काय उभा राहिलास, हाती धनुष्य घे, तुझ्या बाणांच्या टोकाने तिथे पौरुषाचा इतिहास लिहिला जाणार आहे. या पृथ्वीनं किती काळ अन्यायाचे, दुष्ट प्रवृत्तीचे असह्य दडपण सहन करायचे, उठ अर्जुना उठ, विजय तुझाच होणार आहे. असे सांगणाऱ्या या संत प्रवृत्तीला, तपस्येला, चिंतनशीलतेला महान क्रियाशीलताच म्हटली पाहिजे. आणि ही क्रियाशीलता हुंडा विरोधी चळवळीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये येवो ही प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.